नाशिकमध्ये जितेंद्र भावे हा एक समाजाभिमुख चेहरा होता. समाजकार्यामध्ये आणि चळवळीमध्ये तुम्ही खूप ऍक्टिव्ह होतात. तर हे सगळं आजच्या तयारीसाठीच होतं असं काही जण म्हणतायत. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
जर त्या तयारीसाठी असतं तर एवढा बारा वर्षाचा कालावधी कोणी वाया घालवत नाही. जर संधी साधू असतो ना तर संधी साधू हा पटकन संधी मिळते आणि त्याचं तो सोनं करतो. एवढ्या सगळ्या प्रवासात खूप दहा किंवा वीस अशा प्रकारच्या निवडणुका झाल्या की ज्या मी निवडून त्या निवडणुका लढवू शकलो असतो, पण ते तसं काही नाही आहे. शेवटी असं असतं, लोक घोड्यावरही बसू देत नाही आणि पायी चालू देत नाही. त्याच्याकडे आपण लक्ष न देता आपला जर उद्देश व्यवस्थित स्वच्छ क्लीन असेल तर काही तसं त्या गोष्टींचा विचार करण्याची गरज नाही. आणि मला हे जे करायचं सुचलं तर त्या पद्धतीनं ज्या वेळेला जे सुचलंय त्यावेळेला मी ते करतोय, पण काही इंटेन्शनली काही गोष्ट करत नाहीये. कारण आता कोविडच्या काळाच्या दरम्यान लोकांची जे काही हाल झाले त्याच्यामध्ये बरेच कायदे हे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये ताबडतोबीनं मंजूर करून घेऊन ते इम्प्लिमेंट करण्यात आलेले आहेत. तर मग अशा पद्धतीनं समाजाभिमुख चेहरा घेऊन ढुमकं वाजवत बसण्यापेक्षा तुम्ही लोकाभिमुख पण व्हा, राजकारणातले राजकीय धुरीण पण व्हा आणि कामं करा लोकांचे आणि लोकांचे प्रश्न सोडवा. कायदा बनवायचा आहे ना तर तुम्हाला राजकारणात जायला लागेल आणि लोकांना रिलीफ द्यावा लागेल.